Audio Jungle.
Tej Prabhu News मध्ये स्वागत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मार्गदर्शन कार्यक्रम. राज्यातील महिला व मुलींना स्वावलंबी, आत्मनिर्भर करण्यासाठी तसेच महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा व्हावी यासाठी राज्य सरकारची महत्त्वपूर्ण योजना. आर्थिक दुर्बल घटकांतील महिलांना बँक खात्यात प्रति महिना जमा होणार पंधराशे रुपये. एकवीस ते साठ या वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिलांना मिळणार लाभ. कुटुंबाचे एकत्र वार्षिक उत्पन्न रुपये अडीच लाखापेक्षा कमी असणाऱ्यांना मिळणार लाभ. या मार्गदर्शनमधील सहभागी उपस्थिती श्री एल टी नवलाज, गडहिंग्लज तालुका युवा मोर्चा भाजप अध्यक्ष व ग्रामपंचायत सदस्य, श्रुती कुंभार, पंचायत समिती अधिकारी, मार्तंड जरळी, बसन्ना गड्डेनवर, अंगणवाडी कार्यकर्ते व आशा कार्यकर्ते उपस्थित होते. हा मार्गदर्शन कार्यक्रम श्री दुर्ंडेश्वर मठ, मुतनाळ येथे संपन्न झाला. TEJ PRABHU NEWS, Mutnal.
यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमणते तत्र देवता या उक्तीप्रमाणे सबका साथ सबका विकास ह्या वि सबका विश्वास ह्या विचारधारेवरती महाराष्ट्र राज्य शासनानं सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, सन्माननीय अजित पवार साहेब ह्या त्रिकुटांच्या विचारानं आज प्रत्येक घरातील माय माऊलींच्या हातात मुख्यमंत्री लाडली सन्मान योजना आज सगळ्यांना त्यांच्या पदरात पडत आहे. मला सांगायला आनंद होतो की या प्रत्येक माय माऊलीचं की ज्या ज्यांनी आपल्याला जन्म दिलं त्या जननीला एक सन्मानाची एक आज दिवस, सुवर्ण दिवस आमच्या हातात आलेला आहे. मी सर्व मुतनाळघरातील सर्व माता भगिनी आज उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांचा आभार मानतो आणि त्यांच्या चरणी नतमस्तक होतो की खरोखरच आजपर्यंत प्रत्येक आज बघितलं तर आपण जन्म दिलेल्या माता मा-, माय माऊलीला आपण काहीतरी सन्मान देण्याचा गरज होता. आज विधवा पेन्शन होत होता, परित्यक्तांचं पेन्शन होत होता, अपंगांचं पेन्शन होत होता, परंतु ज्यांनी कागदपत्रामध्ये त्रुटी राहून ज्यांची मुलं चोवीस वर्षे ओलांडले होते, ज्या माय माऊलीला पेन्शन मिळत नव्हता, ज्या माय माऊलींना त्यांचे विभक्त कुटुंबातून त्यांना सावरण्यासाठी आर्थिक पाठबळ मिळत नव्हता, त्या सर्व योजनेतील आणि ज्या वंचित राहिलेल्या सर्व माय माऊलीला एक सुवर्ण योजना म्हणजे आज मा-, आज मुख्यमंत्री लाडली बहीण योजना आहे. मला सर्वांना विनंती करायचं आहे आज मालताना नाईक, मी स्वतः आहे आणि आमच्या गावातील सर्व प्रतिष्ठित सर्व पक्षातील सर्व कार्यकर्त्यांना आणि विनंती करायचं आहे, ह्याच्यात पक्षपात न करता हा सरकारी योजना आहे. प्रत्येक दारापर्यंत, उंबऱ्यापर्यंत, प्रत्येक घरापर्यंत आणि प्रत्येक महिलांच्या पदरात हा योजना कसं पडतोय यासाठी भाऊ म्हणून रक्षाबंधनला त्यांच्या आर्थिक पैसे घालण्यापेक्षा रक्षाबंधनला या सन्मानाची योजना त्यांच्या आर्थिक आपण घालूया आणि त्यांचा पायाला नमस्कार करून आपलं जीवन पावन करून घेऊया असं सर्वांना विनंती करतो. आणि इथं आपण मुत्नाळ गावामध्ये आज मुख्यमंत्री लाडली सन्मान योजनाचं बहीण बहीण लाडली सन्मान योजनेचं आयोजन एवढ्यासाठी केलं की आज जी आर एक जुलैला पारित झाला. त्या जी आर जी आरचा संभ्रम अवस्था, शंका कुशंका प्रत्येक महिलांच्या घरात चर्चा होत होते. त्या चर्चेला कुठं पूर्णविराम मिळावा म्हणून या गोष्टीला आपण इथं जी आर वाचनाचा कार्यक्रम श्री दुर्दुंडेश्वर मठामध्ये आपण घेतलं. या जी आर वाचनाच्या कार्यक्रमाच्या पाठीमागे एकच उद्देश होता की प्रत्येक माय माऊलीला ह्या योजना समजावं, कळावं, उमगं व्हावं आणि त्या योजनेचे त्यांनी लाभ घ्यावं. या उद्देशानं आपण सर्वांना दौंडी देऊन सर्वांना विनंती करून सोशल मीडियामध्ये माहिती टाकून सर्वांना एकत्रित केलं आणि एकत्रित आलेल्यांची आज कागद तपासणी केला आपण. ज्यांच्याकडे वोटिंग कार्ड आहे, ज्यांच्याकडे आधार कार्ड आहे, ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे, ज्यांच्याकडे बँक पासबुक आहे, त्यांच्याकडे काही कागदपत्राची पूर्तता करण्यासाठी वेळ पण भरपूर शासनानं दोन महिने दिलेले आहे. म्हणजे याच्यामध्ये एजंट कोणी पैसे मागू नयेत आणि कोणी एजंट त्याच्यात हस्तक्षेप करू नये म्हणून आपण एक एक योजना आखलेला आहे. आणि आपण एक या दोन महिन्यामध्ये प्रत्येक शुक्रवारी प्रत्येक शुक्रवारी ठीक अकरा वाजता अकरा ते एक वाजेपर्यंत आपले ग्रामविकास अधिकारी, मंडल अधिकारी, गाव कामगार तलाठी, पोलीस पाटील आणि गावातील अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर आणि या या योजनेशी संबंधित जे पदाधिकारी, प्रशासन अधिकारी आहेत ते शासन आपल्या दारी एक दिवस इथं त्यांनी येणार आहेत आणि अकरा ते तीन वाजे अकरा ते एक वाजेपर्यंत इथं थांबून प्रत्येक महिलांची शंका निरसन करून त्या महिलेला सन्मानाची योजना त्यांच्या पदरात देण्याचा प्रयत्न आणि प्रामाणिक सेवा करणार आहे.
संगी गाव मुतनाळ. हे योजना महिलांसाठी खूप चांगलं आहे. यासाठी सगळेजण तुम्ही आलात. अं, मी यांच्याकडून माहिती घेतलं. अं, तुम्ही सगळेजण ह्या लाभार्थीला हे झालाय. अं, सगळे लाभ घ्या. Thank you.
नसती मी आशा वर्कर आहे. शासनाने दिलेले लाभ प्रत्येक प्रत्येकांना पोहोचवायचा आहे आणि त्यांनी सगळ्यांनी पण लाभ हे सगळ्यांनी पण लाभ घ्या महिलांनी.
ठीक आहे. तर अधिवास प्रमाणपत्र नसेल तुमच्याकडे तर महिलेचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र आणि जन्मदाखला यापैकी एक असेल तर चालेल तुम्हाला. जर तुमच्याकडे आदिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमेसाईल तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला हे डॉक्युमेंट्स चालतील, जर ते नसेल तर.
आणि तुमच्याकडे आता ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला आदिवासी प्रमाणपत्र लागणार आहे. आणि जे आदिवासी प्रमाणपत्र तुमच्याकडे नसेल तर मी चार तुम्हाला सांगितले काय काय: रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र आणि जन्मदाखला.
माननीय लाडके मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस व अजित पवारच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सरकारनं लाडकी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र शासनानं चालू करून आमच्या गावात सर्व महिलांना शंभर टक्के या योजनेचा फायदा देण्यासाठी आम्ही एल टी नोडा सगळ्या महिलांनी सगळ्यांनी एकत्रित येऊन या योजनेचं माहिती तंतोतंत सगळ्यांना पुरवलं व प्रत्येक लाभार्थ्यांना हे लाभ पोहोचवण्याचं काम आम्ही प्रयत्न करून सगळ्यांना हे लाभ पोहोचवणार.